समुद्र किनाऱ्यावर आमचं कुलदैवत श्री वेळणेश्वर यांच्या मंदिराच्या किनाऱ्यावर, मंदिराच्या पाठीमागेच असलेला विस्तीर्ण अशा प्रकारचा सागर किनारा आणि त्या सागर किनाऱ्यावर मनमुराद आनंद लुटत असलेला आमचा चिरंजीव कुमार सार्थ. पहा, आज आता या क्षणी आमच्याशिवाय या समुद्र किनाऱ्यावर कोणी नाही आहे. तुम्हाला पूर्ण किनाऱ्याचा व्ह्यू दाखवतोय मी. आमच्याशिवाय, मी, माझी पत्नी आणि आमचा चिरंजीव सार्थ ह्याच्याशिवाय कोणीही या समुद्र किनाऱ्यावर नाही आहे. असा पूर्ण समुद्र किनारा, मोकळा समुद्र किनारा मी आपल्याला दाखवतो. काही बोटावर मोजण्या इतके दोन चार लोक आहेत, परंतु त्या व्यतिरिक्त कोणीही या समुद्र किनाऱ्यावर नाही आहे. समुद्राच्या लाटांच्या आणि वाऱ्याच्या आवाजापुढे माझा आवाजसुद्धा या व्हिडिओमध्ये कदाचित शूट होणार नाही, इतकं निसर्गरम्य अशा प्रकारचं वातावरण. सकाळचे 9 वाजून 10 मिनटं झाली आहेत. अतिशय विस्तीर्ण अशा प्रकारचा वेळणेश्वर, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी येथील हा विहंगम समुद्रकिनारा, अशा प्रकारचं विहंगम दृश्य, अत्यंत निसर्ग सौंदर्याने नटलेला अशा प्रकारचा हा समुद्रकिनारा, निळशार पाणी आणि शुभ्र रेती अशी तुम्हाला मुंबईजवळच्या कोणत्याही समुद्रकिनाऱ्यावर बघायला मिळणार नाही. माझी पत्नीसुद्धा सेल्फीचा मनमुराद आनंद घेत आहे. स्त्रियांचं आवडतं काम म्हणजे सेल्फी काढणे, ते ती अतिशय मनापासून करत आहे आणि माझासुद्धा फोटो काढत आहे. पहा, त्यानंतर अगदी बोटावर मोजण्याइतके काही लोक समुद्र किनाऱ्यावर भेट द्यायला आलेले आहेत आणि आम्ही आहोत, फक्त आम्ही आहोत. हे बघा, इकडच्या बाजूला तर पूर्ण नजर पोचेपर्यंत कोणीही किनाऱ्यावर नाही आहे, फक्त आम्ही आहोत, फक्त आम्ही. धन्यवाद. जय वेळणेश्वर.